नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
महाराष्ट्र -गुजरात सीमेवरील पूल गायब. मोलगी वडफळी मार्गावरील प्रवाशांची गैरसोय कायम. प्रशासन उदासीन. मोलगी प्रतिनिधी रवींद्र वळवी. महाराष्ट्र आणि गुजरात राज्यांना जोडणाऱ्या मोलगी ते वडफळी या प्रमुख राज्यमार्गावरील कुंडा नदीवरील फरशी पूल पूर्णपणे गाळ आणि दगडांनी बुजला आहे. यामुळे दोन राज्यांतील संपर्क तुटला असून प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. दरवर्षी पावसाळ्यात उद्भवणाऱ्या या समस्येकडे प्रशासनाने सातत्याने दुर्लक्ष केल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. बर्डी फाट्याजवळील कुंडा नदीवरील हा फरशी पूल तात्पुरत्या स्वरूपात बांधण्यात आला होता. मात्र अनेक वर्षांनंतरही या ठिकाणी कायमस्वरूपी मोठ्या पुलाची उभारणी झालेली नाही. पावसाळ्यात नदीला पूर आल्यास वाळू आणि दगडगोट्यांमुळे हा पूल पूर्णपणे बुजून जातो. पिंपळखुटा येथील रस्ताही वाळूने भरल्याने पाण्याचा प्रवाह थेट फरशीवरून वाहत असल्याने तिची दुरवस्था झाली आहे. परिणामी हा पूल असून नसल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि शेकडो गावांचा संपर्क तुटतो. हा मार्ग दुर्गम भागातील मुख्य रस्त्यांपैकी एक असूनही संबंधित यंत्रणांनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. पुलावरून पुराचे पाणी वाहत असल्याने वाहतूक धोकादायक बनली आहे, ज्यामुळे येथे मोठ्या पुलाची नितांत आवश्यकता आहे. माजी पंचायत समिती सदस्य चंद्रसिंग वसावे, सरपंच दिलीप राऊत यांच्यासह अनेक स्थानिक लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी मोठ्या पुलाच्या उभारणीसाठी तातडीने प्रस्ताव सादर करण्याची मागणी केली आहे. त्यांच्या मते रस्ता तयार झाला तेव्हा फरशी पूल बांधला, पण कालांतराने मोठा पूल उभारणे आवश्यक होते. मात्र यंत्रणेने लक्ष न दिल्याने पूल नदीत गाडला गेला आहे. आता तेथे केवळ पुलाच्या खुणाच उरल्या आहेत. वडफळीचे सरपंच दिलीप राऊत यांनीही आपली खंत व्यक्त करत म्हटले आहे की, कुंडा नदीचा व्याप आणि मार्गावरील मोठ्या वाहतुकीच्या दृष्टीने येथे मोठ्या पुलाचीच गरज होती. अनेक वर्षानंतरही आमच्या नागरिकांची अपेक्षा स्वप्नवतच राहिली आहे. याकडे अजूनही लक्ष न दिल्यास आणि परिस्थिती अधिक बिकट झाल्यास महाराष्ट्र हद्दीतील शेकडो गावांमधील नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करतील, असा इशारा स्थानिक रहिवाशांनी दिला आहे.